नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, the automatic millionaire. म्हणजे संपत्ती बनवण्यासाठी एक अशी सोपी ऑटोमॅटिक सिस्टम कशी तयार करायची जी तुमच्यासाठी बॅकग्राऊंडमध्ये काम करत राहील. चला सुरू करूया. बरं, आता हा प्रश्न बघा. रोजच्या धावपळीत बजेटच्या टेन्शनशिवाय श्रीमंत होता येईल का? अनेकांना वाटतं की हे शक्यच नाही, पण खरं सांगू, यावर एक आश्चर्यकारकपणे सोपा उपाय आहे जो आपण आज पाहणार आहोत. या पुस्तकाचं जे मूळ तत्वज्ञान आहे ना, ते एकदम साधं आणि तितकंच पॉवरफुल आहे. म्हणजे बघा, चांगली इच्छाशक्ती असण्यापेक्षा एक चांगली सिस्टम असणं कधीही जास्त विश्वासार्ह असतं. रोज स्वतःला आठवण करून देण्याऐवजी एक अशी सिस्टम बनवा जी तुमच्यासाठी आपोआप काम करेल. ठीक आहे, तर मग प्रॉब्लेम कुठे होतो? इच्छाशक्तीच्या बाबतीत. आपण ठरवतो खूप काही, पण होतं काय की आपण बिझी होतो, थकतो आणि मग सगळं लक्ष निघून जातं. इच्छाशक्तीवर अवलंबून राहणं म्हणूनच एक सापळा आहे. तुम्ही लाटे फॅक्टरबद्दल ऐकलं असेल, नाही का? ही खूप फेमस संकल्पना आहे. म्हणजे रोजची कॉफी किंवा असे छोटे छोटे खर्च जे आपल्याला निरुपद्रवी वाटतात, पण ते नकळतपणे आपली संपत्ती कशी कमी करतात हेच यात सांगितलं आहे. आता हे आकडे बघा, धक्का बसेल. रोजचे फक्त शंभर रुपये तीस वर्षात किती होतात? जवळजवळ अकरा लाख रुपये. आणि गंमत म्हणजे यात आपण गुंतवणुकीतून मिळणाऱ्या वाढीचा विचारच केलेलाच नाहीये. विचार करा, ते पैसे गुंतवले असते तर आकडा कुठे गेला असता? चला मग आता उपायाकडे वळूया. एक अशी ऑटोमॅटिक सिस्टम कशी बनवायची जी बॅकग्राऊंडला आपोआप तुमच्यासाठी संपत्ती तयार करेल? तर हे करायचं कसं? एकदम सोप्पं आहे. या तीन पायऱ्या बघा. सगळ्यात आधी पगार झाल्यावर स्वतःला पैसे द्या. मग तुमची सगळी बिल्स, गुंतवणूक ऑटोमॅटिक करा. आणि तिसरं, प्रत्येक पगारवाढीसोबत तुमची बचत थोडी थोडी वाढवत न्या. सगळं ऑटो पायलटवर. रोजची डोकेदुखीच संपली. आणि हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुम्ही किती पैसे गुंतवता यापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय आहे माहितीये? तुम्ही ते किती लवकर गुंतवायला सुरुवात करता. वेळ हाच तुमचा खरा मित्र आहे. हा आलेख बघा ना, सगळं काही स्पष्ट करतोय. एक व्यक्ती जी पंचवीसाव्या वर्षी कमी गुंतवणूक सुरू करते आणि दुसरी जी चाळीशीत जास्त गुंतवणूक सुरू करते, तरीसुद्धा चक्रवाढ व्याजामुळे लवकर सुरुवात करणारी व्यक्ती जास्त संपत्ती जमा करते. ही आहे वेळेची ताकद. बरं, संपत्ती निर्माण करणं जेवढं महत्वाचं आहे तेवढंच तिला सांभाळणं सुद्धा. तर आपलं आर्थिक भविष्य सुरक्षित कसं करायचं, त्यासाठी एक संरक्षण कवच कसं बनवायचं ते पाहूया.
हे बघा, इथे दोन गोष्टी समोरासमोर आहेत. एकीकडे आहे क्रेडिट कार्डचं कर्ज, जे तुमच्या संपत्तीला रिव्हर्स गिअरमध्ये टाकतं, आणि दुसरीकडे आहे तुमची गुंतवणूक, जी तिला पुढे घेऊन जाते. त्यामुळे गाडी पुढे नेण्याआधी रिव्हर्स गिअरमधून बाहेर पडणं, म्हणजे कर्ज फेडणं किती महत्वाचं आहे हे लक्षात घ्या. आणि हे संरक्षण कवच म्हणजे काय, तर ह्या तीन गोष्टी: health insurance, term life insurance आणि एक इमर्जन्सी फंड. ह्या गोष्टी म्हणजे तुमच्या आर्थिक गाडीचे शॉक ॲब्झॉर्बर्स आहेत. यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. ओके, आत्तापर्यंत आपण पैसे कसे वाचवायचे, कसे वाढवायचे हे पाहिलं. पण एक मिनिट थांबा, हे सगळं आपण का करतोय? हे फक्त पैशांबद्दल नाहीये. खरं ध्येय काय आहे माहितीये? स्वातंत्र्य. पैसा तुम्हाला पर्याय देतो. म्हणजे काय, तर तुम्हाला आवडत नसलेली नोकरी सोडण्याचा पर्याय, एक छोटा ब्रेक घेण्याचा पर्याय किंवा आयुष्यातला ताण कमी करण्याचा पर्याय. हे आहे खरं ध्येय. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, परफेक्ट प्लॅन बनवून तो एक महिना फॉलो करण्यापेक्षा एक सोपा प्लॅन बनवून तो अनेक वर्ष फॉलो करणं जास्त चांगलं आहे. सातत्य हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. चला तर मग, आता फक्त ऐकून थांबायचं नाहीये. आता वेळ आहे ॲक्शन घेण्याची. यासाठी मी तुम्हाला एक सोपं सात दिवसांचं चॅलेंज देणार आहे, जेणेकरून तुम्ही आजपासूनच सुरुवात करू शकाल. हे बघा, हे आहे तुमचं चॅलेंज. प्रत्येक दिवशी एक छोटीशी सोपी गोष्ट करायची आहे. बचतीसाठी ऑटो ट्रान्सफर लावा, एखादं बिल ऑटोमेट करा, तुमचा लॅटे फॅक्टर शोधा. या छोट्या छोट्या पावलांनीच तुम्ही तुमच्या ऑटोमॅटिक संपत्तीच्या प्रवासाला सुरुवात कराल. करून तर बघा. आणि शेवटी फक्त एक विचार करा, जेव्हा तुमचं आर्थिक आयुष्य असं ऑटो पायलटवर असेल, तेव्हा मिळणारी मनशांती आणि स्वातंत्र्य कसं असेल? तुमचं हे ऑटोमॅटिक भविष्य कसं दिसेल?